नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्ही पाहताय दीपवाहिनी. पाहुयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडी. गीतेंचा दारुण पराभव करत 80 हजाराच्या फरकाने सुनील तटकरे विजयी. विनायक राऊत यांचा पराभव करत राणेंनी राखला रत्नागिरी सिंधुदुर्गचा गड. राणेंच्या विजयाने 40 वर्षानंतर रत्नागिरीत फुलले कमळ. खेड शहर शिवसेना आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये महायुतीच्या विजयाचा जल्लोष. कोकण पट्ट्यात ठाकरे गटाला धक्का, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, पालघर, ठाणे आणि कल्याणमध्ये अपयश. आणि रायगड लोकसभेत जनतेची नोटाला तिसऱ्या क्रमांकावर पसंती. आता पाहूयात सविस्तर वृत्त. राज्यभरात जाहीर झालेल्या लोकसभा निवडणुकीच्या निकालात महायुतीचा अपेक्षाभंग झाला असला तरी 32 रायगड लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत मात्र महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे यांचा मोठ्या मताधिक्याने विजय झालाय. त्यांच्या या विजयाचा खेड शहरात जल्लोष साजरा करण्यात आला. कार्यकर्त्यांनी ठिकठिकाणी फटाक्यांची आतिषबाजी करून आनंदोत्सव साजरा केला. 32 रायगड लोकसभा मतदारसंघात पार पडलेल्या निवडणुकांचा निकाल आज 4 जून रोजी जाहीर झाला. यामध्ये रायगड लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार सुनील तटकरे यांनी सुरुवातीपासूनच आघाडी घेतली होती. अखेर 6 वेळा खासदार आणि एकदा केंद्रीय मंत्रीपद भूषवलेले अनंत गीते यांना मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सुनील तटकरेंकडून दारुण पराभव स्वीकारावा लागलाय. खेड शहरातील शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी आतिषबाजी करून विजयोत्सव साजरा केला. यावेळी शहरात ठिकठिकाणी घोषणाबाजी करत फटाके फोडून आणि एकमेकांना पेढे भरवून हा आनंदोत्सव साजरा झाला.
रायगड लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार सन्माननीय सुनीलजी तटकरे साहेब यांचं बहुमताने या ठिकाणी विजय झालेला आहे.
रायगड लोकसभा मतदारसंघामध्ये सन्माननीय नेते आमचे रामदासभाई कदम आणि कार्यसम्राट आमदार कदम यांच्या मार्गदर्शनाखाली महायुतीच्या सर्व घटक पक्षांनी चांगलं काम या ठिकाणी केलं आहे, म्हणून तरच ही विजयाची श्री आपण खेचून आणलेली आहे. या निवडणुकीमध्ये ज्या तटकरे साहेबांना अमूल्य मत ज्यांनी दिलं त्या सर्व मतदार राजाचे आम्ही या ठिकाणी महायुतीच्या वतीने आभार मानतो.
एकच वादा,
योगेश दादा विजय
महायुतीचा तटकरे तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
मोदी साहब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अरे देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो.
महायुतीचा मोठ्या प्रमाणात या ठिकाणी विजय झाला आहे. कोकणातून तर महाविकास आघाडीसुद्धा हद्दपार झाली आहे. तर एकूणच या विजयाबद्दल तुमची प्रतिक्रिया नेमकी काय आहे?
खरं तर आज कोकणवासियांचे आभार मानायला लागेल, मतदारांचे. नरेंद्र मोदींचे विचार आज कोकणांनी मान्य केलेले आहेत आणि एक मक्तेदारी कायमस्वरूपीची हद्दपार केलेली आहे. आणि आता आपण विजय जल्लोष साजराच करतोय. नारायण राणे विजयी झालेले आहेत, आमचे उमेदवार सुनीलजी तटकरेही विजयी झालेले आहेत. विजय जल्लोष चालू आता आपला आहे चालू, पूर्ण खेड शहरात आपण तो साजरा करतोय. साजरा करत असताना आचारसंहिता आहे, आचारसंहिता असता कारणाने आम्ही हा जल्लोष मोठ्या प्रमाणात शपथविधीला हा साजरा करणार आहोत.
आता मोदी साहेब पुन्हा एकदा पंतप्रधानपदी विराजमान होतील, तर त्या संदर्भात आपल्या भावना नेमक्या काय आहेत?
भावना आमच्या <laughs> खरं तर हा विजय संपूर्ण देशाचा आहे. देशांनी मोदीजींचं नेतृत्व हे मान्य केलेलं आहे. कोकणांनी मोदीजींच्या विचारांना साथ दिलेली आहे आणि मोदीजींच्या शपथविधीच्या दिवशी संपूर्ण खेड शहरामध्ये आम्ही खेडवासियांचे तोंड गोड करून हा विजय उत्सव साजरा करणार आहोत.
रायगड लोकसभेतील एकूण 27 फेऱ्यांमध्ये मतमोजणी पूर्ण झाली. 23व्या फेरीनंतर सुनील तटकरे हे आघाडीवर राहिले आणि अखेर सुनील तटकरे यांनी विजयश्री खेचून आणली. त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून म्हसळा शहरात मोठा जल्लोष साजरा करण्यात आला. सुनील तटकरे यांचा विजय निश्चित होताच कार्यकर्त्यांनी आनंद व्यक्त करायला सुरुवात केली.
माझी पहिली प्रतिक्रिया हीच आहे की रायगड रत्नागिरी जिल्ह्यातील जनतेने आणि विशेष करून महायुतीतील घटक पक्ष असलेला भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, मनसे या सर्वच कार्यकर्त्यांनी घेतलेली अतिप्रचंड मेहनत आणि माझ्या विकासाच्या मुद्द्यावरती जी निवडणूक मी लढवली त्याला एक अभूतपूर्व असं यश जनतेने दिलेलं आहे. मी जनतेचं आयुष्यभर ऋणी त्या ठिकाणी राहीन की राणेसाहेब असतील, सुनील तटकरे असेल, श्रीरंग बारणे असतील, मला असं वाटतं श्रीकांत शिंदे, मला काय सर्वांचे निकाल त्या ठिकाणी काय पाहायला मिळाले, नरेश म्हस्के असतील, एक चांगल्या पैकीचं प्राबल्य आज त्या ठिकाणी महायुतीने दाखवलेलं आहे. भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना एकत्रितपणे असल्याच्या नंतर कोकणातला भक्कमपणा हा अधिक होतो आहे. पण माझ्या सर्व समोर उद्दिष्ट केवळ खासदार म्हणून नाही आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रदेशाध्यक्ष म्हणून उद्यापासूनच आगामी येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टिकोनातून जोरात कामाला लागणं. कोकणात 15-0, रायगडमध्ये 7-0, रायगड लोकसभा मतदारसंघात 6-0 हे उद्दिष्ट ठेवून आता कामाला लागणार. यश मिळालं कारण सर्वच राजकीय पक्ष एकत्रित त्या ठिकाणी आले. यापूर्वी 2014-19ला ते सगळे एकत्रित नव्हते, पण मोदी साहेबांचा करिश्मा त्यावेळेला होता, आताही आहे. कारण आता ही एक हाती निवडणूक लढली गेली. मोदी साहेब विरुद्ध सगळे देशांतील राष्ट्रीय नेते त्या पातळीवरती ती निवडणूक लढली गेली. मला असं वाटतं देशातल्या जनतेने पुन्हा एकदा तिसऱ्यांदा मोदींना देशाची सेवा करण्याची संधी दिली. त्यांचं दूरगामी विचार, भविष्याचे विचार, देशाला मजबूत करण्याची प्रक्रिया या साऱ्याला एक तऱ्हेची शक्ती मिळते आहे. याचं एकमेव कारण की आम्ही शेवटपर्यंत ज्या पद्धतीने एकत्रित हा युती म्हणून कार्यकर्त्यांची फळी उभी करण्याची आवश्यकता होती ते करण्यामध्ये थोडंसं आम्ही कमी पडलो. वस्तुस्थिती कधी नाकारता येऊ शकणार नाही, कारण ज्या पद्धतीने महाविकास आघाडी पहिल्या दिवसापासून ग्राम लेवल स्तरापासून, गावपातळीपासून ते राज्यपातळीपर्यंत एकत्रित झाली, तेवढं आम्हाला दुर्दैवाने त्या ठिकाणी करता आलं नाही. ज्या ठिकाणी शक्य झालं त्या ठिकाणी यश निश्चितपणाने मिळालं, पण काही निवडणुकांच्यामध्ये काही चुका होत असतात, त्या दुरुस्त करण्याची संधी आहेच.
लोकसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रात महाविकास आघाडीने महायुतीचा अक्षरशः धुव्वा उडवत एक हाती यश मिळवलंय. महाविकास आघाडीमधील तिन्ही पक्षांनी अपेक्षित यश मिळवताच महायुतीला पराभवाची धूळ चारली आहे. महाराष्ट्रामध्ये सायंकाळी 5 वाजेपर्यंतच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात ठाकरे गट 10 जागांवरती आघाडीवर आहे. शरद पवार गट 7 जागांवरती आघाडीवर, काँग्रेस 12 जागांवरती आघाडीवर दिसून आलं. तर सांगलीमधून काँग्रेसचे बंडखोर उमेदवार विशाल पाटील हे विजयी झालेत. त्यामुळे एक प्रकारे महाविकास आघाडीने महायुतीला धोबीपछाड दिलाय. दुसरीकडे मुंबईमध्ये सुद्धा शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीला मुंबईतील 6 पैकी 5 जागा जिंकण्यात महाविकास आघाडीला यश आलंय. मात्र कोकणी भागामध्ये ठाकरेंना धक्का बसलाय. कोकण पट्ट्यामध्ये उद्धव ठाकरे यांचे उमेदवार अपयशी ठरले. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघातून ठाकरे गटाचे विनायक राऊत पराभूत झाले. या ठिकाणी भाजपाचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी विजय खेचून आणलाय. ते पहिल्यांदाच लोकसभेच्या रिंगणामध्ये होते. रायगडमध्ये एकमेव अजित पवार गटाचे सुनील तटकरे विजयी झाले. त्यांनी ठाकरे गटाचे अनंत गीते यांचा पराभव केलाय. पालघरमध्ये भाजपाचे उमेदवार विजयी झाले. ठाणेमध्ये सुद्धा शिंदे गटाने मोठा विजय मिळवलाय. त्या ठिकाणी नरेश मस्के यांनी ठाकरेंच्या राजन विचारे यांचा पराभव केलाय. दुसरीकडे अतिशय प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या कल्याण लोकसभा मतदारसंघामध्ये सुद्धा एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांनी विजय मिळवलाय. त्यामुळे मुंबईसह उर्वरित महाराष्ट्रात ठाकरेंना यश मिळालं असलं तरी कोकण हा शिवसेनेचा नेहमीच बालेकिल्ला मानला गेला. मात्र याच कोकण पट्ट्यामध्ये ठाकरे यांना अपेक्षित यश मिळालेलं नाहीये. सलग 2 वेळेस खासदार राहिलेल्या विनायक राऊत यांचा पराभव करत भाजपच्या नारायण राणेंनी पुन्हा एकदा कोकण आपलंच असल्याचं सिद्ध केलंय. रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात सुरुवातीपासूनच चढाओढ पाहायला मिळत होती. उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार विनायक राऊत हे सलग 2 वेळेस निवडून आले असून त्यांनी यापूर्वी निलेश राणे यांचा पराभव केल्याचं संपूर्ण कोकणवासियांनी पाहिलंय. शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून खरं तर कोकणची ओळख आहे. मात्र यंदाच्या लोकसभा निवडणुकीत महायुतीमध्ये शिवसेना पक्षाला कोकणात एकही जागा मिळालं नसल्याचं स्पष्ट झालंय. रत्नागिरी लोकसभा मतदारसंघातून नारायण राणे यांनी मिळवलेला विजय जितका भाजपाच्या कोकणातील वाढलेल्या ताकदीचा आहे, त्याहून अधिक पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या संघटन कौशल्याचा, मुत्सद्दीचा आणि यशस्वीपणे मांडलेल्या राजकीय समीकरणाचा आहे असं बोललं जात आहे. मंत्री चव्हाण यांच्यासारखा चाणाक्ष आणि मुरब्बी राजकारणी नेता राणे यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहिल्यानेच 15 वर्षांनंतर राणे कुटुंबियांना लोकसभेचा विजयपथ दिसला हे निर्विवाद असल्याचं म्हटलं जात आहे. 1977च्या आणीबाणीनंतर झालेल्या निवडणुकीत जनसंघाच्या बाबासाहेब परुळेकरांनी काँग्रेसच्या शांताराम पेजे यांचा 25,300 मतांनी पराभव केला होता. त्यानंतर प्रथमच भारतीय जनता पार्टीच्या चिन्हावरती आज 47 वर्षांनी नारायण राणे यांनी विजय प्राप्त करून जवळपास 5 दशकांनी इतिहासाची पुनरावृत्ती केली आहे. नारायण राणे यांच्यासारखा ताकदवान उमेदवार जरी भाजपाने दिलेला असला तरी विद्यमान खासदार विनायक राऊत यांचे मतदारसंघात घरोघरी वैयक्तिक संबंध होते. त्यातच रत्नागिरी हा शिवसेनेला मानणाऱ्या मतदारांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. तिथे भाजपाचं अस्तित्व मर्यादित. त्या मानाने सिंधुदुर्गातील कणकवली, कुडाळ, सावंतवाडी या तिन्ही ठिकाणी भाजपाने रवींद्र चव्हाण यांच्या माध्यमातून बरीच विकास कामे आणि जिल्हा नियोजनाच्या माध्यमातून निधी वाटप केलेले असल्याने शिवसेनेचे आव्हान नव्हतेच. रत्नागिरीत मात्र सुरुवातीला भाजपाला अनुकूल परिस्थिती नव्हती. जिल्ह्यात भाजपाची संघटना अजून म्हणावी तशी बळकट नाही. मुस्लिम मतदारांची लक्षणीय संख्या, एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेची शेवटच्या क्षणापर्यंत संदिग्ध वाटावी अशी तळ्यात मळ्यात घेतलेली भूमिका, अशा अनेक आव्हानांना नारायण राणे यांना सामोरे जावे लागले. मात्र पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांच्या रूपाने निवडणूक नियोजनात नेहमीच पैकीच्या पैकी गुण प्राप्त करणाऱ्या अनुभवी व्यक्तीने या लोकसभा मतदारसंघाची जबाबदारी आपल्या खांद्यावरती घेतल्याने नारायण राणे यांनी आधीच बाजी जिंकला असल्याचं दिसून आलं. 25व्या फेरी अखेरीस भाजप महायुतीचे उमेदवार नारायण राणे यांचा दणदणीत विजय झाला. उबाठा गटाचे उमेदवार विनायक राऊत यांचा त्यांनी पराभव केला आणि तब्बल 40 वर्षांनंतर रत्नागिरीत कमळ फुललं. पहिल्या दोन फेऱ्या वगळता प्रत्येक फेरीत आघाडी घेणाऱ्या राणे यांना 25व्या फेरी अखेर 4,48,514 मते मिळाली. त्या निकटचे प्रतिस्पर्धी विनायक राऊत यांचा 47,858 मतांनी दणदणीत पराभव केला. या विजयाने 40 वर्षांनंतर रत्नागिरीत सिंधुदुर्ग मतदारसंघात कमळ फुलले असून कार्यकर्त्यांमध्ये जल्लोषाचं आणि उत्साहाचं वातावरण पाहायला मिळालं. रायगड लोकसभा मतदारसंघाचा निकाल आज जाहीर झाला असला तरी या मतदारसंघातील जनतेने नोटाला देखील भरघोस मतदान केल्याचं चित्र पाहायला मिळालंय. तब्बल 27,220 जणांनी नोटाला मतदान करत राजकीय पक्षांनी दिलेल्या उमेदवाराला नापसंती दर्शवली आहे. रायगड लोकसभेत अनंत गीते आणि सुनील तटकरे या दोघांमध्ये मुख्य लढत होती. मात्र महाराष्ट्रात झालेल्या पक्षफुटीमुळे मागील निवडणुकीत जे गीतेंना प्रचार करत होते ते आता त्यांच्या विरोधात प्रचार करताना जनतेला पाहायला मिळाले. तसेच राजकीय पातळीवरती इतर मार्मिक आणि धार्मिक मुद्दे देखील यंदाच्या निवडणुकीत पुढे आल्याचं पाहायला मिळालं. प्रामुख्याने या कारणांमुळेच कदाचित रायगड लोकसभा मतदारसंघात जनतेने राजकीय पक्षांनी दिलेले उमेदवार नाकारून चक्क नोटाला पसंती दिल्याचं चित्र पाहायला मिळाले. यावेळेस तब्बल 27,220 जणांनी नोटाला केलेलं मतदान म्हणजे राजकीय पक्षांना आत्मचिंतन करायला लावणारी बाब असल्याचं आता म्हटलं जात आहे.
वळूयात पुढच्या बातमीकडे. Madhavbaug multidisciplinary cardiac care clinic and hospital शाखा दापोली येथे आता हृदयरोग, रक्तातील चरबी म्हणजेच कोलेस्ट्रॉल, मधुमेह, ॲनिमिया, रक्तदाब, स्थूलता म्हणजे लठ्ठपणा, संधिवात, मूळव्याध इत्यादी विविध विकारांवरती प्रभावी औषधोपचार पद्धती आता सहजरित्या उपलब्ध करून देण्यात आली आहे. ब्लड प्रेशर, SpO2, BMI RBS तपासण्या फक्त 150 रुपयांमध्ये आता उपलब्ध आहेत. ECG फक्त 100 रुपयामध्ये उपलब्ध आहे. HbA1c आणि लिपिड प्रोफाईल टेस्ट फक्त 300 रुपयामध्ये. याचबरोबर 1950 रुपयांची कम्प्युटराइज्ड टेस्ट फक्त आता 899 रुपयामध्ये उपलब्ध असल्याने 3 जून ते 15 जूनपर्यंत या संधीचा लाभ घ्या आणि आपल्या आरोग्याची काळजी घ्या असे आवाहन Madhavbaug multidisciplinary cardiac care clinics and hospital शाखा दापोलीचे डॉक्टर अपर्णा नितेश तलाठी यांनी केलंय. अधिक माहितीसाठी 7879215555 या क्रमांकावरती संपर्क साधावा असं आवाहन करण्यात आलंय. वळूयात पुढच्या बातमीकडे. लोकसभा निवडणुकीचा निकाल लागताच शेअर मार्केट चढेल असा अंदाज होता आणि मंगळवारी सकाळी याच तयारीने शेअर मार्केट देखील खुला झाला. गुंतवणूकदार देखील मोठ्या उलाढालीच्या तयारीत होते. मात्र मतमोजणीला सुरुवात झाली, एक एक कल समोर आले आणि शेअर मार्केट दणकन खाली कोसळला. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदार धास्तावले. लोकसभा निवडणुकीच्या एक्झिट पोलनुसार भाजप प्रणित आघाडीचे सरकारच केंद्रात येणार असा अंदाज होता, पण मतमोजणीनंतर आकडे या अंदाजाला पाठबळ देताना दिसत नव्हते. वास्तविक भाजपा स्वतःच संपूर्ण बहुमत घेऊन सरकार स्थापन करेल असा अंदाज होता, पण वास्तवात तसं काहीच घडलं नाही. त्यामुळे आता गुंतवणूकदार चांगलेच घाबरले. यामुळे ट्रेडिंग दरम्यान सेन्सेक्स 6000 अंकांपेक्षा जास्त अंकांनी खाली आला, तर निफ्टीमध्ये देखील 1000 अंकापेक्षा जास्त घसरण झाली. सेन्सेक्सच्या पडझडीनंतर तज्ज्ञांचं म्हणणं असं होतं की एनडीएच्या जागा जर 300 पेक्षा कमी असतील तर मार्केटमध्ये शॉर्ट टर्म पडझडीची सुरुवात होऊ शकते. वेल्थ मिल्स सिक्युरिटीजच्या तज्ज्ञांचं म्हणणं असं होतं की एक्झिट पोलच्या अंदाजानुसार एनडीएला जवळपास 350 जागा मिळण्याचा अंदाज होता. जर या जागा 300 पेक्षाही कमी आल्या तर गुंतवणूक करणाऱ्या गुंतवणूकदारांची मोठी निराशा होईल. स्टॉक मार्केटमध्ये बँकिंग, PSU share किंवा पॉवर आणि एनर्जी शेअरमध्ये मोठी घसरण झाली. कोविड नंतर ज्या लोकांनी नव्याने गुंतवणूक सुरुवात केली होती त्यांच्यासाठी हा धक्का बसला. त्यांना लगेच मार्केटचा अंदाज येणं शक्य नव्हतं, त्यामुळे त्यांचं नुकसान झालं. शेअर मार्केटसाठी संशोधन आणि रिस्क मॅनेजमेंटचे योग्य व्यवस्थापन गरजेचं होतं. दरम्यान मार्केट पडल्यावरती गुंतवणूकदारांनी खरेदीसाठी घाई करू नये असं देखील तज्ज्ञांनी म्हटलं होतं. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.